राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी तिवसा तालुक्यात गुरुदेव भक्तांचा जोरदार एल्गार पाहायला मिळाला. तिवसा येथे मोठ्या संख्येने गुरुदेव भक्त एकत्र आले होते. तहसीलदारांच्या मार्फत देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपाल यांना निवेदन पाठवून ही मागणी करण्यात आली आहे. निवेदनात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्यासह वैराग्यमूर्ती गाडगेबाबा, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे आणि भारताचे पहिले कृषीमंत्री पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्याची मागणी करण्यात आली. ग्रामगीतेच्या माध्यमातून ग्रामविकास, स्वच्छता, समाजसुधारणा, राष्ट्रभक्ती आणि विश्वशांतीचा संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे योगदान अतुलनीय असल्याचे गुरुदेव भक्तांनी सांगितले. जोपर्यंत महाराष्ट्रातील या थोर महापुरुषांना भारतरत्न मिळत नाही, तोपर्यंत लढा सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पुढील काळात स्वाक्षरी अभियान राबवून हा लढा अधिक तीव्र केला जाणार आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे. मात्र केंद्र सरकारकडून, भारत सरकारकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. आता 2024 नंतर आता भारत सरकार अनेक पुरस्काराची घोषणा करत असताना यावेळी तरी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न द्यावा. त्यासोबतच महाराष्ट्रातले जे महापुरुष आहे, थोर महापुरुष आहे, अनेक त्यांचं अथंग आणि अमाप असं कार्य आहे, ते त्यामध्ये क्रांतीज्योती महात्मा फुले, महात्मा फुले, गाडगे महाराज, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, भाऊसाहेब देशमुख असे सगळे थोर पुरुष महाराष्ट्रामधले आहे. यांना आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार हा भारत सरकारनं दिलेला नाही. मात्र यावेळी तरी भारत सरकारने याकडे लक्ष द्यावं आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न देऊन जे गुरुदेव भक्त आहे यांची मागणी पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना खरं तर विश्वरत्न हा पुरस्कारच मिळाला पाहिजे. याचं कारण का विश्वेची घरबासुनी जीव हा होत सदा दंग असे म्हणणारे वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न याहीपेक्षा विश्वरत्न मिळाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. परंतु आणि विश्वरत्न याच्यासाठी मिळाला पाहिजे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पाकिस्तान सीमेवर जाऊन, चीनच्या सीमेवर जाऊन हे जे युद्ध आहे, म्हणजे जे युद्ध होणारे हे बंद केले. त्यामुळे मी अशी आपला तहसीलदाराकडे विनंती करतो की त्यांनी याचा पाठपुरावा करून भारतरत्न पुरस्कारासाठी त्यांनी निवेदन द्यावं अशी मी विनंती करतो.
विषय असा आहे की बा ज्या संतांनी म्हणजे त्यांची जी शिकवण आहे, एखादी पोळी जर तव्यावर टाकली आणि ती परतवली नाही तर ती जळते. एखादा घोडा जर तसाच बांधून ठेवला तर त्यावर खूर चढते. आणि जर त्यांच्या विचारानुसार का बा हे मानवी मन याच्यावर कोणती वाईट संगतीची खूर चढू नये किंवा हे इतरत्र कोणाविषयी जळू नये, हा आदर्श जो त्यांनी समाजापुढे ठेवला, समाज हितासाठी ठेवलेला आहे आणि तो केलेला आहे, तर त्या माणसाला समाज मानवी हक्कानुसार जर आज भारतरत्न भेटत नसेल तर ही चुकीची भावना आहे. आणि त्यांना जर भारतरत्न नाही आहे हे म्हणणं कोणाचंच नाही. जर गोष्ट अशी झाली आहे, शासन दरबारी आहे, भारतरत्नाची जर तुम्ही लिस्ट पाहिली तर राधाकृष्ण सर्वपल्लीपासून तर लालकृष्ण अडवाणीपर्यंत 53 जणांची लिस्ट आहे भारतरत्न. आणि त्या भारतरत्नाच्या लिस्टमध्ये विचार जर केला तर काही स्वतंत्र चळवळीतले नेते आहे, काही राजकीय सत्ता उपभोगणारे आहे. राजकीय सत्ता उपभोगणाऱ्यामध्ये ज्याच्यात असं समजा तुम्ही तत्कालीन काँग्रेस किंवा अलीकडे जे भाजप आहे याच्याच नुसार हे आहे ना, मग यांचं कार्य आता भारतरत्न म्हणजे काय, जो देशातील मानव विकासासाठी आणि देशातील घटनेसाठी जो काम करतो भरभरून त्यांना भारतरत्न दिला पाहिजे, हे वास्तविकता आहे. मग तुकडोजी महाराज यांचं कार्य हे जर भारताच्या पलीकडलं नसल तर आम्ही भारतरत्न तुम्हाला मागत नाही.
जगविख्यात काम आहे.
विख्यात आहे. त्यांनी मानव विकासासाठी, विश्वशांती यांच्यासाठीच हे काम केलेलं आहे. जसं आता साहित्यरत्न आहे, अण्णाभाऊ साठे आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, यांनी जे काम केले विकासासाठी केले आहे. पण आता कोणती अशी शासन पट्टी बांधून आहे डोळ्यावर का ते जे विकसित आहे त्यांना देत नाही आणि लाकूड हातात घेऊन पहा बरं स्वार्थासाठी भागणार लोक आज त्या भारतरत्नाचे मानकरी आहेत. त्यांना भारतरत्न भेटावं एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. हे फक्त आज शिरसगावातून सुरू झालेलं आहे. वास्तविक पाहता यांनी हे प्रत्येक गावातून दिवसा आता इथं आम्ही गुरुदेव प्रेमी आहे. कंडिशन अशी असते साहेब, ज्या वेळेस खऱ्या अर्थानं या तुकडोजी महाराजला शस्त्राची गरज होती, पण त्यावेळेस यांना शस्त्राचा उपयोग न करता एका खंजरी भजनाच्या आधारे जर एवढी मोठी क्रांती घडून आली आणि भारत देश पेटवला, झाड झडूले शस्त्र बनेंगे पत्थर बनेंगी बॉम्ब, ह्या भजनावर एवढा भारत दिला, तर आता एवढ्यापर्यंत होऊन जरी जर त्या माणसाचं कार्य आपण जर म्हणत असेल का ते फक्त मोजरीपर्यंत सीमित आहे, तर हे चुकीची गोष्ट प्रत्येक लोकांची. आणि हे समाज मनात खंत आहे काय तुकडोजी महाराजले भारतरत्न का नाही, एवढंच.